दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी मार्केट यार्ड परिसरात ॲडव्होकेट शकील नाईकवाडी यांच्या भावाचे चायनीजचे दुकान आहे. सदर दुकानात यातील आरोपी विशाल चंदन शिवे, महादेव बिराजदार व नागराज स्वामी यांनी कुत्र्याच्या कारणावरून यातील ॲडव्होकेट शकील नाईकवाडी यांच्या भावासोबत भांडण केले व त्यामध्ये ॲडव्होकेट शकील नाईकवाडी हे मध्ये गेले असता यातील आरोपीने त्यांना मारहाण केले आहे व त्यामध्ये ॲडव्होकेट शकील नाईकवाडी हे गंभीर जखमी झालेले होते. त्यानंतर यातील आरोपी विरुद्ध जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाले व ते फिर्यादी वकील असल्यामुळे सोलापूर बार असोसिएशनने वकीलपत्र न घेण्याबाबत ठराव झाला. परंतु यातील आरोपीचे वकील ॲडव्होकेट रविराज सरबदे यांनी वकीलपत्र घेतले व यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली व उर्वरित आरोपी नामे नागराज स्वामी यास अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून याचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल करण्यात आला व सदरचा जामीन अर्ज राणेसाहेब यांच्या कोर्टात सुनावणीकरिता ठेवण्यात आले. यामध्ये आरोपीच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून यातील आरोपी नागराज स्वामी यास न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रविराज सरवदे व ॲडव्होकेट कपिल चलवादी यांनी काम पाहिले.